जळगाव शहरातील पिंपराळा हुडको परिसरात रविवारी जुन्या वादातून शिरसाट कुटुंबावर सात ते आठ जणांनी चॉपर कोयता चाकू आणि लाकडी काठ्यांनी प्राणघातक हल्ला केला या हल्ल्यात सव्वीस वर्षीय मुकेश याचा मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झाले हल्लेखोरांनी भर दिवसा तलवार कोयता आणि चॉपर सारख्या प्राणघातक शस्त्रांनी हल्ला चढवला यात मुकेशचा मृत्यू झाला तीन वर्ष झाले लग्न चार वर्ष झाले लग्न करेल होतं ते घरी येऊन येऊन टोचर मुलाचा पाच वर्षापूर्वीच्या केलेल्या प्रेमविवाहाचा राग मनात ठेवून मुलीकडच्यांनी भर दिवसा आपल्या जावयालाच कोयता आणि चॉपरने वार करून ठार केल्याची घटना रविवारी जळगाव शहरातील पिंपराळा हुडको परिसरात घडली या घटनेत मुकेश रमेश शिरसाट या प्रेमविवाहित तरुणाची हत्या झाली तर त्याच्या कुटुंबातील सात जण जखमी झालेत कोणाच्या बाजीची गेलाय ना <laughs> <सा> <laughs> जळगाव टाउनमध्ये चिंछाला हुर्कोमध्ये एक मुकेश शिरसाट म्हणून मुलगा आणि पूजा आणि मुलगी पाच वर्षापूर्वी लग्न केलं प्रेम प्रेमावरून त्याच्यानंतर लग्न केलं होतं मुलींच्या घरच्या लोक याविषयी आवडत होत्या तेव्हापासून अजूनमजून त्यांचा वाद चालू होत होते आणि काल सकाळी त्या मुलीं ही मुलगा मुकेश घरचा आणि त्यांचा सर्व लोक आणि आरोपी म्हणजे पूजाचा मामा त्यांचा नातेवाईक की सर्व लोकांवरती भांडण झालं होतं आणि जे पूजांचं मामा ही जे वर्ग आहेत त्या लोकांनी कोयता आणलं होतं आणि पोयतावरून जे मुकेशनं मुकेश मानेवर त्यांना स्टॅबिंग केलं त्याच्यानंतर हॉस्पिटलला नेलं होतं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचं मृत्यू घोषित करणार करण्यात आलं मुकेश याने पाच वर्षापूर्वी त्याच परिसरातील बनसोडे परिवारातील पूजा नामक तरुणीशी पळून जाऊन प्रेमविवाह केला होता तेव्हापासून शिरसाट कुटुंबीय आणि तरुणीच्या माहेरील मंडळींमध्ये वाद सुरू होते रविवारी सकाळी मुकेश हा दुकानावर जाण्यासाठी घराबाहेर आला त्यावेळी मुलीच्या माहेरील मंडळींनी कोयता आणि चॉपरने त्याच्या मानेवर वार केला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला मुकेशवर वार होत असताना त्याला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या मैताचा भाऊ काका काकू दोन चुलत भाऊ चुलत बहीण यांच्यावरही वार केल्याने तेही जखमी झालेत प्रकरणी रामानंद पोलीस ठाण्यात तरुणीचा भाऊ काका यांच्यासह सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय सकाळी साडेआठ वाजता रामानंदनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपराळ होळको या परिसरात एकोणशिरसाठ या चोवीस वर्षीय तरुणाचा कौटुंबिकवादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडली आहे त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे त्या तीन संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेलं आहे त्याच्यावर आम्ही एफ आय आर रा, रामानंदपूर नगर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलं आणि ते एफ आय आरमध्ये आतापर्यंत आम्ही सात आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे ज्या अटकांनी केलेल्या आरोपींचं नाव आहे सतीश केदर सुरेश बनसोडे विशाल गांगले प्रकाश सोनवाने बबलू बनसोडे अविनाश तुरवडे आणि आणखीने एक अल्पवाहन मुलगा आहे आणि त्याच्यानंतर तीन आरोपींचा अजूनही शोध आम्ही करत आहेत आणि जे ज्या गुन्ह्यामधलं सर्व आरोपींचा अटक कर अटक करण्याचा आमचं टीम तयार केलेलं आहे तपास पी ए एकडं आम्ही देण्यात आलेलं आहे मयात मुकेशच्या पश्चात आई वडील भाऊ पत्नी आणि मुलगी आहे तिथून बांड्यांचे काम करते माया नवरा हा मालिक काम करतो आता माया वारीले तीन लोक तीन दोन लेकर की संकशी वागा मी मामू गेले न्या द्या मी कस काय माय कस काय राहीन मी हो माय एवढूच्या बाळाला कोण मागेन आता या घटनेनं परिसरात तणाव असल्यामुळे पोलिसांनी पिंपळा हुडको परिसरात मोठा बंदोबस्त लावला आहे प्रेमविवाह मध्ये त्यांनी दोन्ही एका समाजात आहे आणि दोन्ही जे आर्थिक परिस्थिती एकच लेव्हल्सची आहे तरी देखील त्यांचा काहीतरी विषयवर त्यांचा वारंवार त्यांचा वाद चालूच होता आपण प्रेमविवाह केल्याने आपल्या परिवारातील लोकांनी आपल्या पतीची हत्या केली आपल्या पतीच्या हत्येने आपलं आणि आपल्या लहान मुलीचं भविष्य अंधकारमय झालंय आपल्या पतीची हत्या करणाऱ्यांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी मयताची पत्नी पूजा शिरसाट यांनी केली आहे माझं लग्न बस झगडा करत ते आमच्यावर चार, चार वर्ष झाले मी त्यांच्या घरी नाही

सर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपींना मदत केल्याचा आरोप होतोय जे आरोपी त्यांनी एफ आय ना त्यांनी दिलेले आहे नावा सर्व लोकांना अटक करण्यात आलेले आहे दोन आरोपी उठले हे दोघांनी देखील म्हणजे आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहे जळगावात सैराट चित्रपटाची पुनरावृत्ती झाल्याचे मानले जात असून समाजमन सुन्न झालंय